नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, येत्या गुरुवारी म्हणजे 17 जुलै 2025 रोजी धुळ्यामध्ये नवीन राजस्थानी बोकडांची गाडी येणार आहे. मित्रांनो, आपली राजस्थानी बोकडांची गाडी ही दर गुरुवारी येत असते. त्यासाठी आपण 2-3 दिवस अगोदरच व्हिडिओ टाकून देत असतो किंवा अपडेट देत असतो की आपली ही गाडी दर गुरुवारी येणार आहे किंवा येत्या गुरुवारी येणार आहे, कारण की जे कोणी नवीन बघणारे असतील त्यांना हा व्हिडिओ बघायला भेटावा यासाठी. तर मित्रांनो, आपल्या राजस्थानी बोकडांची गाडीमध्ये राजस्थानची कुठली कुठली ब्रीड येते हे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. आपल्यापाशी शिरोही, गुजरी, अजमेरी, कोटा, किती चार जाती, शिरोही आहे, गुजरी आहे, अजमेरी आहे, कोटा आहे, अशा चार जातीचे मित्रांनो आपल्यापाशी बोकड येत असतात. आता हा जो व्हिडिओ तुम्ही पाहताय हा व्हिडिओ 10 जुलै 2025 रोजी जी आपली गाडी आली होती त्या गाडीतला हा व्हिडिओ आहे. हे तुम्हाला कस्टमर बघायला भेटत आहेत ज्यांनी टोकन देऊन ठेवलेले होते. टोकन म्हणजे मित्रांनो आपण जे लांबचे कस्टमर आहेत त्यांच्यापासून खास करून टोकन घेत असतो, कारण की ती जास्त लांबून येतात आणि लांबून आल्यानंतर त्यांना माल भेटला पाहिजे या हिशोबाने आपण त्यांच्यापासून टोकन घेतो. टोकन घेतल्यानंतर त्यांना माल हा 100% भेटतोच. फक्त आपण त्यांना जो टायमिंग दिलेला असतो त्या टायमिंगवरती त्यांनी फक्त धुळ्यामध्ये पोहोचायला पाहिजे हा विषय असतो. आणि जे लांबचं कस्टमर असतं ते बरोबर त्या टाईमला पोहोचत असतं, कारण की ते रात्री निघालेलं असतं या हिशोबाने. नंतर मग आपण जे 2-2 5-5 घेणारे आहेत यांचा विचार करत असतो. जर तुम्हाला 10च्या पुढे कुठलीही पट्टी घ्यायची असेल तर लांबचे असणार तर तुम्ही 100% टोकन टाका. टोकन टाकल्यानंतर तुम्हाला माल 100% भेटतोच. आपल्यापाशी जी तुम्हाला क्वालिटी बोललो ही शिरोही, गुजरी, अजमेरी, कोटा असे चार जाती बोललो तुम्हाला मी. आणि चार जातीमध्ये जर वजनाचा हिशोब करायचं म्हटलं तर आपल्यापाशी 10-12 किलोपासून तर 18-20 किलोपर्यंतचे तुम्हाला बोकड बघायला भेटेल. म्हणजे 12-13पासून तर 18-20 किलोपर्यंतचे तुम्हाला बोकड बघायला भेटतील. त्यांच्या किमती 5,000पासून तर 7,500पर्यंत तुम्हाला किमती बघायला भेटतील. किती? 5पासून तर 7.5पर्यंत. भरपूर लोक त्यासाठीच फोन करत असतात की किती किलोला किती हे असं आहे तसं आहे. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून सगळं क्लिअर करत असतो. वजनाचा विचार तुम्हाला सांगून दिला. वजन किती आहे? 12-13पासून तर 18-20पर्यंत. किंमत त्याची 5,000पासून 7.5पर्यंत राहील. आपल्यापाशी चार जाती राहतील, शिरोही, गुजरी, अजमेरी, कोटा, चारी पण राजस्थानी ब्रीड राहणार आहे. पाठी पण असतात, पाठींसाठी टोकन टाकावं लागतं, कारण की आपण पाठी ह्या थोड्या कमी आणत असतो. जास्त करून आपण बोकड आणत असतो, कारण की बोकडला कस्टमर भरपूर असतं. पण भरपूर कस्टमर असे पण फोन करतात की आम्हाला पाठी आहे पाहिजे आहेत, 10+1चं किंवा 10+2चं आम्हाला शेळीपालन करायचं आहे, या हिशोबाने ते आपल्यापासून माल घेत असतात. ही जी गाडी पाहताय मित्रांनो, ह्या गाडीमध्ये क्वालिटी खूप चांगली आली होती. जास्त करून जे 7.5 ते 7च्या दरम्यान जी रेंज होती ती भरपूर होती. 7-7.5ची रेंज भरपूर या गाडीमध्ये होती. तुम्ही बघू शकता प्रत्येक गाडी ही वेगवेगळी येऊ शकते, कारण की आपला माल कुठलाही फार्मचा नसतो. आपला माल डायरेक्ट मार्केटचा असतो, जंगलाचा माल असतो, शेतकऱ्यापासून घेतलेला माल असतो, त्याच्यामुळे फार्मचा माल नसतो. मित्रांनो, आपण तिकडे फार्ममध्ये ह्याच्यासाठी खरेदी करत नाही, कारण की फार्ममध्ये तिकडे थोडी लूट होऊन जाते, त्याच्यामुळे फार्मवरती आपण खरेदी करत नाही.
मागे ज्यावेळेस ईद होती, ईदच्या वेळेस फक्त 40 बोकडांवरती आपण आपले पूर्ण पिकअप तिकडनं वापस आणली होती. म्हणजे खाली पिकअप खाली नाहीच्या बरोबर आपण माल आणला होता, पण तरीही आपण कुठल्याही फार्मवरनं माल खरेदी केला नाही, कारण की फार्ममध्ये फ्रॉड होऊ शकतो, याच्यामुळे आपण घाबरून ती खरेदी केलेली नाही. राजस्थानमध्ये मोठ्या प्रमाणावरती फ्रॉड वगैरे होत असतो, त्याच्यामुळे आपण ह्या गोष्टी करत नाही, है ना. त्याच्यामुळे आपण हा बाजारातनं माल आणत असतो. बरेच जण सांगतात की येणाऱ्या मालचा व्हिडिओ आहे का, तर येणाऱ्या मालचा व्हिडिओ नसतो, कारण की तिथं एवढा माल खरेदी करणं यालाच टाईम पुरत नाही, तो व्हिडिओ काढून पाठवणं टाईम पुरणार नाही. आणि व्हिडिओ टाकल्यानंतर आपण कधीही टॉपची क्वालिटीचा व्हिडिओ टाकत असतो, मग बरेच लोक म्हणतात आम्हाला ही ऑर्डर बुक करून ठेवा, हा माल आम्हाला द्या, तर ते थोडं येऊन जातं. त्याच्यापेक्षा टोकन टाका, टोकन टाकल्यानंतर इथं या, इथे येऊन तुम्ही खरेदी करू शकतात. मित्रांनो, राहिली गोष्ट भरोशाची, जर तुम्ही आपले व्हिडिओ कंटिन्यू पाहताय तर तुम्हाला ही जी पब्लिक आलेली आहे आपल्यापाशी आणि त्या पब्लिकचा आपण जो रिव्ह्यू घेतोय सौदा झाल्यानंतर आपण त्यांना विचारतो तुम्हाला कसं काय वाटला व्यवहार, तुम्ही एवढे लांबून आले, तुमच्यासोबत काही फ्रॉड झाला किंवा काय झालं, तुम्हाला लक्षात येईल की सगळी पब्लिक आपल्या व्हिडिओमध्ये खुश आहे. सेकंड पॉईंट, तुम्हाला निगेटिव्ह जी कमेंट असणार आहे, चुकीच्या कमेंट आपल्या ह्या व्हिडिओवरती तुम्हाला बघायला भेटणार नाहीत, कारण की आपला व्यवहारच तो नाही मित्रांनो. सौदा नाही झाला चालेल. ह्या गाडीला जो वरचा माल होता बऱ्यापैकी लोकांनी धरला आणि जे टोकन आले दोन कस्टमर होते, एक आडगावचे होते आणि एक संगमनेरचे होते. दोघी कस्टमर इथे येऊन ते म्हणतात की आम्हाला टॉपचा माल पाहिजे होता, पण ते मुळातच त्यांना जो टायमिंग दिला होता त्याच्यानंतर त्याच्या 2 ते 3 घंटे, 2-2.5 घंटे उशीर आले होते ते, त्याच्यामुळे त्यांना तो माल भेटला नाही. तर मित्रांनो, ते उशिरा आले तरीसुद्धा आपण त्यांना त्यांचं टोकन वापस केलं होतं. इथं आल्यानंतर आपण असं नाही म्हणलो की तुम्हाला जो टाईमला बोलतो तुम्ही तेव्हा यायला पाहता, आता टोकन भेटणार नाही, असा विषय नाही. टोकन फक्त आपण कशासाठी घेतो की जेणेकरून तुम्ही जी ऑर्डर देता ही खरी आहे का डुप्लिकेट आहे. एक तो मला पर्सनल माझा अनुभव सांगतो, मला असे फोन भरपूर येतात, 50 घ्यायचे, 100 घ्यायचे आहेत, पण तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, मला अजूनपर्यंत एकही कस्टमर असं आलं नाही, इथपर्यंत आलं नाही की आम्ही 50साठी आम्ही फोन केला तुम्हाला आम्हाला 50 बोकड घ्यायचे आहेत. जास्तीत जास्त आपल्यापर्यंत 30चे कस्टमर आलेले आहेत. मग हे जे बाकी उडवाउडीसाठी फोन करत असतात त्यांना विनंती आहे की दादांनो, खूप काम असतं मागे, मी एक यूट्यूबर आहे, त्यासोबत हा थोडाफार व्यापार चालू आहे, त्याच्यामुळे जर घ्यायचा असेल ना त्याच्यासाठीच फोन करा, विनाकारण प्लीज फोन करू नका कोणीच. तुमचं घ्यायचं जर उशीर असेल ना 2-4 महिने तर तेव्हा फोन करा तुम्ही, आणि जे घ्यायचं असेल 10-20 तसंच फोन करा. 50 उगाच उडवाउडी काही फेकाफेकी करायची नाही की आम्हाला 50 घ्यायचे, 100 घ्यायचे. भरपूर फोन आले मला 50 घ्यायचे, 100 घ्यायचे. आता 4 महिन्यापासून 3 महिने झाले, 3-4 महिने झाले तेव्हापासून व्यापार चालू आहे आपल्याला. एवढे फोन आले पण एक कस्टमर देखील तुम्हाला बघायला भेटलं नाही तसं की आपल्यापाशी ज्यांनी घेतले असेल. हां, जे पुणेवाले आले तर त्यांनी 2 टप्प्यामध्ये 25-25 असे घेतले. त्याच्यानंतर आपले संभाजीनगरचे मकसूद भाई होते, त्यांनी पण 2 टप्प्यामध्ये घेतले. तेच म्हणतो तुम्हाला 30-30वाले आपल्यापर्यंत आलेले आहेत, पण डायरेक्ट म्हणतो ना आम्हाला 100 घ्यायचे, 50 घ्यायचे, असे कस्टमर आपल्याला अजूनपर्यंत फक्त फोनवरच बघायला भेटले, इथं साक्षात लाईव्हमध्ये बघायला कोणी भेटलेलं नाही आहे, याच्यामुळे सांगतोय. तर आपल्यापाशी दर गुरुवारी गाडी येते, राजस्थानची जात असते. आणि दुसरी गोष्ट, हिची लसीकरण झालेलं आहे का, असे बरेच जण मला फोन करतात. मित्रांनो, हा जो पॉईंट आहे लसीकरणचा, मी तुम्हाला खोटं बोलून सुद्धा सांगू शकतो, हा लसीकरण झालेला आहे, तुम्ही घेऊन जा, माझ्या थोड्याशा स्वार्थासाठी. पण मित्रांनो, आपण असं काम करत नाही. आपल्या थोड्याशा स्वार्थासाठी खोटं बोलून जे ग्राहक आहे त्यांचं एवढं मोठं नुकसान नाही करू शकत आपण. थोड्याशा स्वार्थासाठी एवढं मोठं नुकसान नाही करू शकत. मी डायरेक्ट सांगतो की आपला हा माल डायरेक्ट बाजाराचा आहे, कुठल्याही प्रकारचं लसीकरण वगैरे झालेलं नाही आहे. तुम्ही माल घेऊन गेल्यावर 2 दिवस आराम करू द्या, तिसऱ्या दिवस त्याला जंताचं औषध द्या. जंताचं औषध उपाशी पोटी सकाळी सकाळी द्या. त्याच्यानंतर 3 वाजेपर्यंत काहीच खायला टाकू नका. त्याच्यानंतर 3 वाजेनंतर त्यांना खायला टाका आणि मग दुसऱ्या दिवसापासून ब्रोटनचं जे लिव्हर टॉनिक असतं ते डॉक्टरच्या सल्ल्याने तुम्ही त्यांना लिव्हर टॉनिक वगैरे देत चाला. आणि जंताचं औषध पण तुम्ही डॉक्टरच्या सल्ल्यानेच त्यांना द्या, फक्त देताना उपाशी पोटी द्या. आणि राहिली गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही लिव्हर टॉनिक चालू करशाल, जंताचं औषध दिल्यानंतर तुम्ही त्यांना PPRची लस मारून घ्या, कारण की लसीकरण करताना पोटातले जंत पहिले अगोदर मारणं गरजेचं आहे. जंताचं औषध नंतर जी लसी वॅक्सिन आहे ती खूप चांगलं काम करत असते. हा थोडाफार जो सल्ला असतो हा मी तुम्हाला जे पण माझे ग्राहक येतात त्यांना सांगतो. पण असं खोटं बोलून आपण माल विकतच नाही त्या फार्मवाल्यांसारखं किंवा राजस्थानवाल्यांसारखं की यांचं लसीकरण झालेलं आहे. कारण की लसीकरणसाठी मित्रांनो जे लसचं टेम्परेचर असतं ते देखील मेंटेन ठेवणं गरजेचं असतं. म्हणून लस मारताना देखील ती खूप काळजी घ्यायची. बऱ्याचदा लस मारूनसुद्धा ती मारल्या नाही जाते असून जातं, म्हणजे मारूनसुद्धा तिचा असर होत नाही, कारण की तिचं टेम्परेचर वगैरे हे कवर झालं नसतं टेम्परेचर, त्याच्यामुळे सांगतो. तर लस मारताना काळजीपूर्वक लस मारा. लस मारताना हे बघून घ्या की कुठला बच्चा ट्रेसमध्ये तर नाही. थकव्यामध्ये बच्चा असेल तर थकव्यामध्ये बच्च्याला लस मारू नका. आणि राहिली गोष्ट, बरेच जण फोन करतात की आकाश भाऊ हे बच्चे आपल्या वातावरणात मॅच होतील का, तर हे थोडक्यात सांगतो, हे बच्चे आहेत, ही काय मोठी शेळी नाही आहे, कारण शेळी राहिली तर वातावरणामध्ये मॅच व्हायला थोडा टाईम लागतो.
ही काय मोठी शेळी नाही.
हे बच्चा असल्या कारणाने लवकर मॅच होतात. फक्त गेल्या गेल्या 2-4 दिवस थोडे आराम करू द्या बच्चांना. आणि चारा खाण्याच्या बाबतीमध्ये बोरी वगैरे तुम्ही हा चारा खाऊ घालू शकतात, सुका चारा पण खातात, काही टेन्शन नाही. आणि आत्तापर्यंत जेवढ्याही ठिकाणी आपण आपला माल दिलेला आहे, भगवान कृपेने अजूनपर्यंत आपल्याला अजून असा एकही फोन आलेला नाही आहे की आमच्या बच्च्यामध्ये प्रॉब्लेम झाला किंवा काही गोष्टी झाल्या किंवा तशी कमेंट देखील मित्रांनो आपल्या व्हिडिओवरती पडलेली नाही. हां, पण काही वेळेस काही काही जे विरोधक असतात, जे आपल्या कॉम्पिटिशनमध्ये काम करत असतात, ते देखील मित्रांनो कमेंट वगैरे करत असतात. तर त्या काही गोष्टी बघायला भेटतात. पण जर समजा मला देखील अजून असा काही कॉल वगैरे कोणाचा आलेला नाही आहे. आणि जे तुम्ही पाहताय आपल्याकडे कस्टमर हे दुसऱ्यांदा घ्यायला येतं आहे, भरपूर कस्टमर, त्याच्यामुळे तुमच्याही लक्षात येईल की ग्राहक दुसऱ्यांदा घ्यायला येतं आहे म्हणजे काहीतरी आपल्या बच्चांमध्ये दम आहे. हां, दुसरी गोष्ट म्हणता बरेच जण हे बच्चे कटिंगचे आहेत. तर मित्रांनो कटिंगला असं कवडं बच्चं नाही चालत, निंबर बच्चं चालतं, कटिंगचं बच्चं. हे बच्च्याचं जे मांस असतं हे मांस थोडं चिकट असतं, म्हणून कटिंगच्या कामाचं हे बच्चं नाही आहे. हां, तुम्हाला जे भुके बघायला बच्चे बघायला भेटते, चालू गाडी आलेली आहे, गाडीमधून आल्या आल्याच पहिले आपण टोकनवाल्यांना हा माल धरायला लावला आहे. हे बघा, हे दादा पण हे घनसंगीचे होते, दादा घनसंगी आणि जालन्यातले होते म्हणजे, तर यांनी हा जो माल धरलेला आहे जो कटिंगचा माल असतो तो पक्कड असतो आणि हाईटला कमी असतो, म्हणजे त्याचं मांस हे पूर्ण झालेलं असतं. आता हा जो माल बघताय हा म्हणजे कवळा माल आहे, तुमच्या लक्षात येईल. तुम्ही जी क्वालिटी आता पहिल्यापासून पाहत आहे, आता जवळपास 250 बच्चे, 250 बच्च्यामध्ये नाही काही कामाचे तुमचे 200 बच्चे असतात, 50 बच्चे तुम्ही धरून चालायचे, कमी याचे असतील किंवा मग 50 बच्चेमध्ये तुम्ही म्हणू शकता की कटिंगचा माल आहे असं, पण टोटल 250 बच्चे आहेत. आता आपल्यापासून हे जे लोक खरेदी करताय माल, तर हे क्वालिटी बघून खरेदी करतायत. हे बघा, म्हणजे अक्षरशः आपण मित्रांनो पूर्ण 3-4 तासामध्ये संपूर्ण गाड्या देखील विकल्याचा रेकॉर्ड आहे आपल्याला. ही आपण कस्टमरांना तशी किमतीत किंवा कमी किमतीमध्ये चांगली क्वालिटी आपण देण्याचं काम करतो आहे. आणि बरेच ग्राहकांना मित्रांनो आपण जेव्हापासून शेळी आपलं बच्चा आणायची सुरुवात केलेली, बराच मला चांगला फोन आला की आकाश बरं झालं तुम्ही सुरुवात केलेली, कारण की सगळ्यांना राजस्थान जाणं हे शक्य होत नाही. त्याच्यामुळे आपण धुळ्यातच आपल्या धुळ्यामध्ये महाराष्ट्रामध्ये हा माल खरेदी करू. आणि मित्रांनो आपल्यापाशी पूर्ण खात्रीने माल भेटतो, कुठल्याही प्रकारे तुमचं 1 रुपये टोकन कुठं जात नाही. टोकन आपण शुक्रवारपासून तर मंगळवारपर्यंत टोकन घ्यायची सुरुवात असते आपली, मंगळवार 10 वाजेपर्यंत, 8, 9, 10पर्यंत. जर कोणालाही टोकन टाकायचं असेल तर तुम्ही टोकन टाकू शकतात. तुम्ही बुधवारपर्यंत मंगळवारपर्यंत मला कॉल करून कॅन्सल पण करू शकतात, ज्यांनी अगोदर टोकन टाकलेलं आहे. फक्त बुधवारी आपली खरेदी झालेली असते, त्याच्यामुळे आपण बुधवारी कॅन्सल करत नाही. समजा कॅन्सल झालं पण तर मग आपण पुढच्या हप्त्याला तुम्हाला माल देतो, तुमचं जर काही वेळेस कॅन्सल झालं तर. पण येताना सगळ्यांनी अगोदर बुधवारी कॉल करूनच येणे. कोणी टोकनवाले असतील किंवा बिन टोकनवाले असतील, डायरेक्ट घेणारे 2-5वाले कोणीही असो, बुधवारी पहिले 12 वाजेनंतर सगळ्यांनी कॉल करणे गरजेचं आहे. कारण की काही कारणास्तव गाडी लेट होऊ शकते किंवा माल भेटला नाही भेटला याच्यावरती बाजार आहे, बाजारामध्ये पाऊस असला तर माल भेटत नाही भेटत, तर म्हणून पहिले अगोदर बुधवारी कॉल करणे, नंतरच येणे सगळ्यांना विनंती आहे. धन्यवाद.